दर्यापूर युवक काँग्रेसचे विधानसभा सोशल मीडिया तालुका प्रमुख जगदीश कांबे यांनी दर्यापुरातील काँग्रेसचे दिग्गज नेते तथा दर्यापूर काँग्रेस तालुका अध्यक्ष सुधाकर भारसाकळे व कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुनील गावंडे यांच्याबद्दल त्यांच्या व्हॉट्सअपवर वादग्रस्त स्टेटस ठेवून गंभीर स्वरूपाचे वक्तव्य केलेले आहे. काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सुधाकर भारसाकळे व कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुनील गावंडे हे जातीयवादी असून त्यांनी माझ्यावर अन्याय केलेला आहे, अशा प्रकारे युवक काँग्रेस सोशल मीडिया तालुका प्रमुख जगदीश कांबे यांनी आपल्या व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवले आहे. हा विषय सध्या दर्यापुरात सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतो आहे. यापेक्षाही गंभीर स्वरूपाचे आरोप युवक काँग्रेसचे सोशल मीडिया तालुका प्रमुख जगदीश कांबे यांनी काँग्रेसचे तालुका यांच्यावर स्टेटसद्वारे केलेले आहे. या स्टेटसची चर्चा आता संपूर्ण दर्यापुरात मोठ्या प्रमाणात पसरलेली आहे आणि विशेष म्हणजे जगदीश कांबे हे खासदार बळवंत वानखडे यांचे अगदी निकटवर्तीय मानले जातात. त्यामुळे आता यात युवक काँग्रेस काय कारवाई करणार हे पाहणं सुद्धा अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.